इचलकरंजीत आजी माजी आमदारामध्ये रंगली जुगलबंदी. विशेष म्हणजे भाजपच्याच आजी माजी आमदारात ही जुगलबंदी लागल्याने शहरात चर्चेचा विषय ठरत आहे. इचलकरंजी शहरात महापुरुषांचा सन्मान करण्यासाठी बसवण्यात येणाऱ्या पुतळ्यांवरून सध्या राजकीय चर्चेला उधाण आले आहे. भाजपचे आजी माजी आमदार आमने सामने आलेत आणि विषय ठरलाय पुतळा बसवण्यासाठी लागणाऱ्या परवानग्यांचा.
याला आपल्याला 57 परवानग्या लागायला लागतात.
मी तर परवानगी न घेता करणारा माणूस आहे.
इचलकरंजीत छत्रपती संभाजी महाराज आणि जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा बसवण्यात येणार असून यासाठी सरकारकडून इचलकरंजी महानगरपालिकेला प्रत्येकी 1 कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. यावर आमदार राहुल आवाडे यांनी भाषणात सांगितले की पुतळा बसविण्यासाठी तब्बल 57 परवानग्या घ्याव्या लागतात. छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा बसवायला मी 52 दिवसात 57 परवानग्या आणल्या. त्यामुळे महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा बसवण्यास एक समिती तयार करून त्या परवानग्या लवकरात लवकर मिळवण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं असं आवाहन केलं. पण त्यानंतर मंचावर आले भाजपचे माजी आमदार आणि प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर. त्यांनी परवानग्यावरून सडेतोड भूमिका मांडली. ते म्हणाले, आम्ही कोणत्याही परवानगीची वाट पाहत नाही. पुतळा तयार आहे तर मला फक्त एक हाक द्या. अर्ध्या रात्रीही बोलवलं तर मी जबाबदारीने पुतळा बसवायला तयार आहे. हळवणकरांच्या या वक्तव्यामुळे आमदार आवाडेंना टोला होता की अनुभवाचे बोल याची चर्चा सभेत जोरदार रंगली. अखेर हळवणकर म्हणाले की हो, आपण परवानगी घेऊनच पुतळा बसवू, पण जर त्यात काय अडचण आली तर मलाच सांगा, रात्री जबाबदारीने मी येईन. राजकीय जुगलबंदीची ही ठिणगी पुढे काय पेटवते याकडे आता इचलकरंजीकरांचे लक्ष लागले आहे.
याला आपल्याला 57 परवानग्या लागायला लागतात.
मी तर परवानगी न घेता करणारा माणूस आहे.
संभाजी महाराजांच्या मूर्तीची परवानगी मी 57 परवानग्या 52 दिवसात आणलेल्या आहे. त्या आपल्या परवानग्या मिळू शकतात, फक्त त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आपण त्या ठिकाणी मूर्ती कमिटी पहिला स्थापन करून आपण त्याचा पाठपुरावा करावा आणि जिथं कुठं काय माझी मदत लागत असेल तर 100% या परिसराचा आमदार म्हणून मी आपल्याला त्या ठिकाणी सहकार्य करू. एवढंच या कार्यक्रमाच्या.
आता आमदार राहुल आवाडेंनी सांगितलं की 1 कोटी रुपये पुतळ्यासाठी आलेले आहेत.
57 परवानग्या लागतात असं त्यांनी सांगितलं. मी तर परवानगी न घेता करणारा माणूस आहे. कधीही तुम्ही तयारी करा पुतळ्याची, रात्री उद्घाटनाला मीच येतो आणि ते उद्घाटन करून टाकतो, परवानग्यानंतर घेतो. पण असू दे, नियमाने जाऊ आपण, प्रयत्न करूया. आणि जर त्यात अडचण झाली तर तू मला कधीही बोलव, लक्षात ठेव. करायचं आपण एवढं नक्की.